पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. जयांचे केली स्मरण होय सकल विद्याचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कारुनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. क्षणोक्षणी हाची क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्तस्थळी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे संत हृदय सम्राट विश्वमान्य विश्वभूषण जगद्गुरु जगद्वंदनीय श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा सर्वांच्या परिचयाचा उत्कृष्ट असा आणि चार चरणाचा अभंग आज या ठिकाणी सेवेसाठी. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठल.
अभंगावरती बोलण्यापूर्वी थोडासा परिहार देणं वक्त्याचं आद्य कर्तव्य आहे. आणि आज या ठिकाणी ज्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित झालेले आहेत, निमित्त ज्ञात आहे हे जाणूनच आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. या ठिकाणी आज ज्यांचं प्रथम पुण्यस्मरण वर्षश्राद्ध आहे ते असणारे या खांडेकर परिवारातील कैलासवासी बापूराव नामदेव खांडेकर यांच्या या पिताश्रींच्या प्रथम वर्षश्राद्धाच्या निमित्ताने आजची ही कीर्तनरूपी सेवा या परिवाराने निमंत्रित केलं. तसेच मोहन मामा लकडे यांनी या ठिकाणी संपर्क केला आणि त्यांच्या माध्यमातून या परिवाराच्या माध्यमातून ही सेवा माझ्याकडे आली. आज या ठिकाणी वर्षश्राद्ध आहे. वर्षश्राद्ध म्हणजे जो विधी आपण वर्षाने करतो आणि जो विधी आपण श्रद्धेने करतो त्याला म्हणायचं वर्षश्राद्ध. आपल्या माईबापांचे आपल्यावरती अनंत कोटी उपकार असतात आणि त्या उपकारातून उतराई होण्यासाठी केलेला एक थोडासा प्रयत्न, अंशतः प्रयत्न म्हणजे वर्षश्राद्धाचा विधी. त्यानिमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन, सुंदर अशी माईक सिस्टीम, आजच्या कीर्तनाला ज्यांची गायनाची साथ आहे ते हरिभक्तपरायण आदरणीय गायनाचार्य महादेव महाराज करमाळकर, तसेच आमचे बंधू ज्यांची मृदंगाची साथ आहे हरिभक्तपरायण युवा कीर्तनकार मृदंग विशारद जीवन महाराज धायगुडे, संस्थेतील सर्व विद्यार्थी, सुंदर अशी माईक सिस्टीम आणि या ठिकाणी उपस्थित असणारे आपण सर्वजण नातेवाईक, सर्व श्रोते मंडळी, सर्वांच्या उपस्थितीमध्ये, सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या साथीने आपल्या कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य. विठाला विठाल
विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या ठिकाणी या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला उपदेश करतायत. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. कारण हा देह नाशिवंत आहे. तुम्ही क्षणक्षणाला विचार केला पाहिजे. कोणता विचार केला पाहिजे तर हा भवसिंधू तरुण जाण्याचा आपण विचार केला पाहिजे. कारण हा देह नाशिवंत आहे, तो जाणार आहे. प्रत्येक क्षणाला काळ आपलं आयुष्य खातोय. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. त्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये संताचा संग करायचा आहे आणि संताच्या संगतीमध्ये परमार्थ करायचा आहे. संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थी तुकोबाराय. या मृत्यूलोकातल्या जड जीवाला उपदेश करत असताना सांगतायत की बाबांनो, तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे नये डोळे धुरे भरोनी राहो. आता तरी हा धूर डोळ्यातून काढा, अज्ञानरूपी धूर जोपर्यंत तुमच्या डोळ्यामध्ये तोपर्यंत तुम्हाला ज्ञानरूपी प्रकाश दिसणार नाही. अशा पद्धतीने या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला उपदेश करतायत. लक्षात घ्या, आजचं हे वर्षश्राद्धाचं कीर्तन आहे, त्या निमित्ताला अनुसरून हा अभंग आहे. आजचं हे नैमित्तिक कीर्तन आहे. लक्षात घ्या, नैमित्तिक म्हणजे ज्या निमित्ताने जो कार्यक्रम केला जातो त्याला नैमित्तिक कर्म असं म्हणतात. जन्म घेणं माणसाच्या हातामध्ये का नाही? बोलत चला तुम्ही बरं का, कीर्तन फक्त मी एकटी नाही करणार, आपण सगळ्यांनी कीर्तन करायचं. कीर्तनात फक्त मी एकटी बोलणार नाही, तुम्हाला पण बोलावं लागणार. जन्म घेणं आपल्या हातात आहे का? नाही. मरण आपल्या हातामध्ये आहे का? नाही. पण कसं जगायचं हे तरी आपल्या हातामध्ये आहे ना, आहे की नाही? कारण जगण्यावरती माणसाचं मरण अवलंबून असतं. शेवटी आपल्यासोबत येणार आहे काय? काय येणार आहे? काहीच नाही. आपल्यासोबत फक्त कर्म येणार आहे, आपण केलेलं कर्म. म्हणून जीवनामध्ये जेवढं काय आपल्या हातून आपल्याला चांगलं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण शेवटी मेल्यानंतर आपल्यासोबत काय येणार आहे? फक्त आणि फक्त आपण केलेलं कर्म. मग कर्माचे पण प्रकार आहेत. विहित कर्म केलं पाहिजे, निषिद्ध कर्म करायचं नाही. निषिद्ध कर्माचा त्याग आणि विहित कर्माचं आचरण करायचं. मग विहित कर्मामध्ये चार प्रकार सांगितले, नित्य, नैमित्तिक, काम्य आणि प्रायश्चित्त. कुठले चार प्रकार? नित्य, नैमित्तिक, काम्य आणि प्रायश्चित्त. पहिलं कर्म आहे ते नित्य कर्म. नित्य कर्म म्हणजे माणसाच्या जीवनामध्ये काहीतरी नित्यनेम पाहिजे. ज्याच्या जीवनामध्ये नित्यनेम नाही त्याला माणूस म्हणता येत नाही. काही नित्यनेमाविना अन्न खाये तोची श्वान. नित्यनेम माणसंच करतात, एकादस माणसंच धरतात, बरोबर? बैलाने कधी एकादस केली का? नाही नाही. कीर्तनाला कधी म्हैस येऊन बसली का? नाही. म्हणजे काही गोष्टी आपल्यावरती अवलंबून आहेत, काही गोष्टी आपणच करू शकतो, कारण आपल्याला तेवढी बुद्धी आहे, आपल्याला तेवढं ज्ञान आहे. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे. पण जीवनामध्ये नित्यनेम आवश्यक काय, याचं कारण असं आहे, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, हा नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. आणि ज्याच्या जीवनामध्ये काहीच नित्यनेम नाही, माऊली हरिपाठामध्ये म्हणतात, हरी जन्म नरकची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. तो कोणाचा पाहुणा होणार आहे? यमाचा पाहुणा होणार आहे. म्हणून तुम्हाला जर वाटत असेल देवाचा पाहुणा व्हावा, तर जीवनामध्ये काहीतरी चांगला नित्यनेम पाहिजे. चांगलं म्हटलं बरं का मी, चांगला, नाहीतर काही नित्यनेम असून उपयोग नाही. एका माणसाचा नित्यनेम होता, रोज सकाळी उठायचं, आंघोळ करायची आणि रोज गावातल्या एका तरी माणसासोबत भांडण करायचं, त्याच्याशिवाय त्याचा दिवसच जात नव्हता. बरेच दिवस झालं आणि त्याने विचार केला, आता आपली काही गॅरंटी नाही, आपलं वय झालं, आपण आपल्या गावकऱ्यांशी किती भांडलो, त्यामुळे त्यांना पश्चाताप झाला. त्याने एक चिठ्ठी लिहून ठेवली आणि त्या चिठ्ठीवरती त्याने लिहिलं की गावकऱ्यांनो, मी जिवंत असताना तुम्हाला खूप त्रास दिला, तुमच्याशी खूप भांडलो आणि त्यामुळे मी मेल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी माझ्या पायाला दावं बांधायचं आणि मला ओढत ओढत स्मशानभूमीपर्यंत न्यायचं, ही माझी शेवटची इच्छा आहे. अशी चिठ्ठी त्याने लिहून ठेवली आणि खरंच दुसऱ्या दिवशी गेला हो. तू म्हणाल कसं काय, तर दृष्टांतामध्ये काय पण शक्य होतं त्याला. गावातली सगळी लोकं आली, एकाचं लक्ष त्या चिठ्ठीकडे गेलं, ती चिठ्ठी बघितली तर त्यात लिहिलं होतं, गावकऱ्यांनो, मी जिवंत असताना तुम्हाला खूप त्रास दिला, तुमच्याशी खूप भांडलो आणि त्यामुळे मी मेल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी माझ्या पायाला दावं बांधायचं आणि मला ओढत ओढत स्मशानभूमीपर्यंत न्यायचं, ही माझी शेवटची इच्छा आहे. वाचणारं म्हणू लागलं, काय माणूस आहे, जिवंत असताना तर त्रास दिलाच दिला, पण मरताना पण म्हणतंय की मला ओढत न्या, म्हणजे हा पण त्रासच आहे ना. मग एक आजोबा होते, म्हातारे आजोबा, ते काय म्हटले, ते म्हटले अरे असं काय बोलतो तो, काय आपल्याला नंतर त्रास द्यायला येणार आहे का? त्याच्या बिचाराची ती शेवटची इच्छा आहे, आहे की नाही? आणि शेवटची इच्छा पूर्ण केलीच पाहिजे. गावकरी म्हटले ठीक आहे. त्याच्या पायाला दावं बांधलं आणि त्याला ओढत ओढत स्मशानभूमीपर्यंत चालवलं. पण स्मशानभूमी मोठ्या हायवे रोडच्या कडेला होती आणि रस्त्यावरून इन्स्पेक्टर साहेबांची गाडी चालली होती. साहेबांनी गाडी थांबवली, सगळा प्रकार बघितला आणि साहेब मनामध्ये विचार करू लागले, काय या गावातली लोक आहेत, किती निष्ठुर अंतकरणाची आहेत, खुशाली या गरीब बिचाऱ्या माणसाला अख्ख्या गावाने ओढत चालवले. साहेबांना इतका राग आला, इतका राग आला, लगेच साहेबांनी दोन मोठे पिंजरे बोलवून घेतले आणि अख्ख्या गावाला 6 महिने जेलमध्ये टाकलं. म्हणजे गेला तो गेला, पण गाव जेलमध्ये टाकूनच गेला. म्हणून माणसाने मरावं पण कसं? उत्तमाची उरे कीर्ती मागे, कीर्ती.
मागे उत्तमाची उरे कीर्ती मागे,
कीर्ती मागे उत्तमाची उरे कीर्ती मागे, कीर्ती मागे उत्तमाची उरे कीर्ती मागे.
तुका म्हणे एक मरणीची सरे उत्तमाची उरे कीर्ती मागे. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये काहीतरी चांगला नित्यनेम असा पाहिजे की जेणेकरून त्याची कीर्ती पाठीमागे राहावी, असं काहीतरी नित्यनेम करा. शास्त्रामध्ये पहिलं कर्म सांगितलं ते नित्यकर्म, दुसरं कर्म सांगितलं नैमित्तिक कर्म, ते आपण नंतर बघू. तिसरं सांगितलं काम्यकर्म. काम्यकर्म म्हणजे मनामध्ये काहीतरी कामना ठेवून केलं जाणारं कर्म, मनामध्ये काहीतरी इच्छा ठेवून केलं जाणारं कर्म, त्याला म्हणायचं काम्यकर्म. माता भगिनी तुम्ही 16 सोमवार वगैरे करता, मनामध्ये काहीतरी इच्छा ठेवून करता, बरोबर? याला आपण काय म्हणायचं? काम्यकर्म म्हणायचं. किंवा दशरथ राजाने जो पुत्र कामेष्ठी यज्ञ केला होता त्याला आपण काम्यकर्म म्हणू शकतो. त्यानंतर आहे प्रायश्चित्त कर्म. प्रायश्चित्त कर्म म्हणजे काय, तर आपल्या हातून जाणते अजाणतेपणाने एखादं पाप घडणं, म्हणजे आपण ते काय मुद्दाम नाही पण चुकून. आता इथं तुम्ही प्रत्येकजण कीर्तनासाठी आला, काहीतरी चांगलं ऐकण्यासाठी आला, बरोबर? पण येत असताना चुकून तुमच्या पायाखाली किंवा चुकून तुमच्या गाडीखाली एखादी किडा मुंगी मरण पावलेली आहे, मग त्या ठिकाणी काय झालंय? पाप का पुण्य? पापच झालं ना. बरं, तुम्ही काय त्याच्यावरती मुद्दाम पाय दिलाय का? चुकून पडला. पण चुकून पडला काय आणि मुद्दाम पडला काय, पापच झालं ना. ला प्रायश्चित्त कर्म म्हणायचं. बघा जुन्या काळातली लोक म्हणायची मांजर मारलं की कुठं जावं लागतं बाबा, कुठं जावं लागतं मांजर मारलं? ते काशीला. बरं, फक्त तिथं जायचं नाही, तिथं गेल्यानंतर एखादा वेदोक्त ब्राह्मण पाहायचा, त्याच्याकडून होम हवन विधी पूजा वगैरे सगळं करून घ्यायचं आणि मग नंतर शेवटी आपल्या हातून जेवढ्या वजनाचं मांजर मेलंय तेवढ्याच वजनाचं सोन्याचं मांजर करायचं आणि ते गंगेत सोडायचं. शक्य आहे का कुणाला? पण शास्त्र सांगतं तसंच करावं लागतं. हे प्रायश्चित्त कर्म आहे. त्यानंतर नैमित्तिक कर्म आहे, म्हणजे जे कर्म आपण काहीतरी निमित्ताने करतो त्याला म्हणायचं नैमित्तिक कर्म. जसं की देवाची काय करतात? जयंती करतात. संतांची काय करतात? पुण्यतिथी करतात. देवाची जयंती का? कारण देवाचा जन्म सिद्ध होतो. संतांची पुण्यतिथी का? कारण संतांचा अंत सिद्ध होतो. आणि माणसाचं काय करतात? वर्षश्राद्ध. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
आणि म्हणून आजचं हे नैमित्तिक कर्म आहे आणि त्या निमित्ताला अनुसरून हा अभंग सेवेसाठी घेतलेला आहे या परिवाराने सुंदर असं नियोजन. कारण आईबापासाठी किती केलं तरी कमीच आहे, कारण अख्खं तारुण्य ज्या आईवडिलांनी आपल्यासाठी खर्च केलं त्या माईबापांसाठी आपण किती जरी झिजलो किंवा किती जरी काही केलं तरीसुद्धा त्यांचे उपकार कधीच आयुष्यामध्ये फेडता येत नाही. अगदी त्यांच्यासाठी आपण जीव जरी दिला तरीसुद्धा कमीच पडेल. म्हणून खऱ्या अर्थाने आजचा हा प्रयत्न आहे, आजचा हा अट्टहास आहे. एका पित्याच्या उपकारातून उतराई होण्यासाठी एका पुत्राचा थोडासा प्रयत्न आहे, मुलाचा थोडासा प्रयत्न आहे. खऱ्या अर्थाने ज्या माईबापांनी संपूर्ण आयुष्यभर कष्ट केलं, मेहनत केली, तो बाप कधीच आपल्या आयुष्यात आपल्या लेकरांसाठी थांबला नाही. ज्याने हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, खऱ्या अर्थाने त्या बापासाठी किती करावं तेवढं कमीच.